नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आठवडाभराचा अंदाज आहे. पंधरा जूनला आपण येऊन पोहोचलो आहोत. मान्सून जरी मे महिन्यामध्ये आला असला तरी मान्सूनच्या ॲक्टिव्हिटीज या पुढे पुढे कमी होत गेल्या. मन जूनच्या सुरुवातीलाच पावसाचा खंड निर्माण झाला आणि जरी महाराष्ट्रात मान्सून ट्रफ असल्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होत होता, परंतु सर्वदूर नव्हता. साधारणपणे आपण बघतो की दोन तीन दिवसापासून महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पुन्हा एकदा पावसाचं आगमन झालं आहे आणि या कालावधीमध्ये चांगल्यापैकी पाऊस महाराष्ट्रामध्ये पडतो आहे. हाच कालावधी आपल्याला महत्त्वाचा असतो, कारण पेरणीयोग्य पाऊस या कालावधीमध्ये होतो आणि नंतर आपल्याला पेरण्या करून पिकं जोपासण्याकरता जो काही हलक्या पावसाची गरज असते ती कोकणातील मान्सूनच्या स्थैर्यानंतर ज्या मान्सून सरी महाराष्ट्रामध्ये प्रवाहित होतात त्यानंतर त्या मान्सून सरीवर आपले पिकं वाढत असतात. म्हणजे कोकणमध्ये पाऊस आता सुरू होणार आहे, तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये मान्सून सरींचा हलका प्रभाव राहणार आहे आणि त्यामुळे उगवलेली जी पिकं आहेत, पेरणी झालेली जी पिकं आहेत त्यांना जीवदान मिळून त्यांची वाढ अतिशय जोमाने होणार आहे आणि पिकांसाठी आवश्यक असलेलं वातावरण आता मान्सून सरींमुळे तयार होईल आणि उष्णतामान आता जवळपास महाराष्ट्रातलं संपलं आहे. म्हणजे उन्हाळ्याची कुठलीही तीव्रता राहणार नाही, कारण जो जूनच्या सुरुवातीलाच मान्सूनचा खंड निर्माण झाला त्यामुळे उष्णतामान टिकून राहिलं होतं आणि हे उष्णतामान जोपर्यंत आहे तोपर्यंत पीक वाढीमध्ये अनेक अडचणी येण्याची शक्यता असते, रोगराई पसरण्याची शक्यता असते किंवा उगवण क्षमता कमी होण्याची शक्यता असते. या पार्श्वभूमीवर वातावरण आता बदललं आहे. आता पिकांची वाढ, बी रुजवणं या सगळ्या प्रकारांना अतिशय मदत होणार आहे. पुढचा उरलेला जो पंधरा दिवसाचा कालावधी आहे जूनचा, हा कसा असेल तर मी यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. मान्सूनचा खंड हा सुरुवातीला होता आणि मान्सून ट्रफ तेव्हा महाराष्ट्रात होती, त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस पडत होता काही भाग बदलत काही भागामध्ये, परंतु आता मात्र मान्सून ट्रफ पुढे जाणार आहे आणि तरी देखील महाराष्ट्रामध्ये मान्सून सरी रेग्युलराईज म्हणजे दररोज आपल्याला मान्सून सरी भाग बदलत होताना दिसणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठे घाबरून जाण्याची गरज नाही. ओलावा जमिनीमध्ये मुबलक आहे, बी उगून जरा वरती आले आणि आता जरी पाऊस उघडला तरी हलक्या पावसावर आपले पिकं येणार आहेत. शिवाय आपल्याला मोठे पाऊस मध्ये मध्ये जेव्हा बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात एखादी चक्राकार स्थिती निर्माण झाली तर तो पाऊस देखील आपल्याला महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि मग महाराष्ट्रात आलेल्या पावसामुळे आपल्याला पुन्हा एकदा आपली जी काही तूट काही ठिकाणी पावसाची तयार झालेली असते ती भरून निघते. आता काही विभाग असे आहेत की त्या ठिकाणी पेरणीयोग्य सुद्धा पाऊस झालेला नाही, तर अशा ठिकाणचे शेतकरी थोडे चिंतेत असतात की मग आमचं काय होईल. तर आपलं देखील हलक्या पावसामुळे ओलावा जमिनीत निर्माण होऊन पेरणीयोग्य स्तर निर्माण होणार आहे आणि मग त्यातून आपल्याही पेरण्या होतील, आपल्याही पेरण्यांना अनुकूल वातावरण तयार होईल. एकदा मान्सूनचं वातावरण तयार झालं की ओलावा जमिनीमध्ये टिकून राहतो आणि त्यामुळे पीक वाढीला किंवा उगवण क्षमतेला बळ मिळतं आणि अतिशय चांगल्या प्रकारची पीक व्यवस्था आपल्याला महाराष्ट्रामध्ये करता येते. आणि मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये खूप कमी एरिया असा आहे की जिथे कमी पाऊस आहे. त्यामुळे आता मला जे काही मेसेज येत आहेत ते अतिशय कमी प्रमाणात आहेत आणि त्यामुळे असं जाणवतं आहे की अजूनही काही ठिकाणी पाऊस होणं गरजेचं आहे. परंतु मान्सून ट्रफ पुढे सरकल्यामुळे हा जो भाग आहे तो विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राचा आहे कमी पावसाचा, आणि या ठिकाणी अजून पाऊस होणार आहे. कारण जरी मध्य प्रदेश आणि गुजरातकडे मान्सून ट्रफ सरकली तरी तिच्या बाजूने म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस होणार आहे. त्यामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना घाबरण्याची गरज नाही, कारण आपल्या भागात अजून पाऊस होणार आहे. राहिला प्रश्न कोकण, कोकण विभागातही भात लागवड करण्याच्या तयारीत शेतकरी आहेत, रोपं टाकलेली आहेत, त्यांना देखील आता शेतीसाठी पुढचं पाण्याची पावसाची गरज आहे आणि त्यासाठी उत्तम अशा प्रकारचा पाऊस हा उरलेल्या कालावधीमध्ये जूनमध्ये होणार आहे. फक्त मान्सून ट्रफ पुढे गेल्यानंतर एक चार पाच दिवस महाराष्ट्रात पाऊस कमी होईल आणि त्यामुळे आपल्याला अशी चिंता वाटायला लागेल की पाऊस गेला की काय, परंतु तेवीस चोवीस पंचवीस असा पुन्हा पाऊस वाढायला लागेल. म्हणजे साधारणपणे अठरा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत सगळ्यात जास्त चांगलं वातावरण पावसाचं महाराष्ट्रात दाखवलं जात होतं, परंतु हे वातावरण आता मात्र मध्य प्रदेश आणि गुजरात राजस्थानकडे सरकत असल्यामुळे मान्सून बरोबर थोडं आपल्याला त्याचा प्रभाव कमी जाणवण्याची शक्यता आहे. मात्र फिरून फिरून मान्सून सरी महाराष्ट्रावर येतील. शिवाय काही बंगालच्या उपसागरातील हलके पावसाळी वातावरण देखील महाराष्ट्रात येणार आहे आणि पर्यायाने आपल्याला उत्तरार्ध जो जूनचा आहे तो पावसाळी राहणार आहे. एवढाच आहे की मोठे पाऊस आपल्याला जर एखादी चक्राकार स्थिती किंवा कमी दाब आला तरच होतील, अन्यथा मान्सूनच्या सरींवर आपल्याला समाधान मानावं लागेल. परंतु आपण बघूयात की वातावरणात काय बदल होत आहे. तरी देखील इतर वर्षांच्या तुलनेत हे वर्ष अतिशय चांगलं आहे, मुबलक ओलावा आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची काही परिस्थिती नाही. अतिशय चांगल्या प्रकारचं पावसाळी वातावरण याही पुढे राहील आणि शेतकऱ्यांचं रुजलेलं बियाणं, उगवलेले शेतातील पीक अतिशय जोमाने वाढेल अशी आपल्याला खात्री आहे. आणि मला वाटतं जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के पेरण्या झालेल्या आहेत, अगदी दहा टक्के कुठेतरी पेरण्या बाकी आहेत आणि या पेरण्या देखील याच मान्सून सरींवर पूर्ण होतील. त्यामुळे मी जे सांगितलेलं आहे की जूनमध्येच संपूर्ण शंभर टक्के पेरण्या यावर्षी होत आहेत, हा इतर वर्षाच्या तुलनेत चांगला योगायोग आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.